हाय. जय महाराष्ट्र. पाटील भाऊ, बोला वहिनी, बोला भाऊ, जेवण झालं का? गोटू धनवटे, हाय हाय. पाटील, आवाज येत नाही भाऊ, आता आवाज येतो का? येतो का आवाज? तन्मय पर्सन, नमस्कार, शेवटी मराठी माणूस भेटलाच हो. नमस्कार भाऊ, तुमचे आपल्या लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत आहे. तन्मय पर्सने, कुठलं गाव आहे मूळ तुमचं? नाशिक भाऊ, नाशिक.
आज नेटवर्क इश्यू खूप आहे, त्यामुळे आवाज ब्रेक होतोय. कृष्णा कदम हाय. हाय भाऊ, प्लीज लाईक करत राहा, लाईक करा. ज्यांनी आपलं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करत राहा. चॅनेल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. जे आपल्या चॅनेलच्या लाईव्हमध्ये आता नवीनच ॲड झाले असेल त्यांना सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. हॅलो. प्रशांत, नाशिक, महाराष्ट्र. जय श्री राम ताई, जेवण झालं? हो भाऊ, जेवण झालं आहे. तुमचं जेवण झालं का? मूळचे नाशिकचे आहात का? नाही भाऊ, मूळचे नाशिकचे नाही. नाशिकमध्ये आमचं एक गाव आहे, तिथले आहे. मंगेश मोरे, ताई मी लेडीज बोलते, कार्ड मिस्टरांच्या नावावर आहे. तुम्ही बैठकीला जाता का? हो ताई, मी बैठकीला जाते, पण सध्या बाहेर असल्यामुळे सध्या जात नाही आहे. माझा बालभक्ती मार्गदर्शनसाठीही भाग होता. मी जे बालसंस्कार असतात, बाल बैठक भरते, त्या मुलांना शिकवण्यासाठी जात होते. जय सद्गुरुताई. जयसिंग पाटील हाय. हाय भाऊ, हाय. तुषार तोंडे, लाईक किती आहे? 3. 58 लोक आपल्या लाईव्हला ॲड झालेले आहेत आणि लाईक्स 3 आहेत. प्लीज लाईक्स करत राहा. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय सद्गुरू सर्वांना. कोण कोण आपल्या जे ॲड झाले आहेत त्यामधले कोण कोण बैठकीला जात आहे नक्की कमेंट करा. सर्वांना जय सद्गुरू. हाय हाय भाऊ, शिवराय भाऊ. अभिषेक मड्डिक हाय. मंगेश मोरे जय सद्गुरू. जय सद्गुरू भाऊ, जय सद्गुरू. अभिषेक मडगी हाय. अभिषेक मडगी हाय. शुभम पाटील हाय. नारायण गुट्टेकर जय शिवराय ताई. जय शिवराय भाऊ. संजय लवंगे, वहिनी साहेब आपण कुठे राहता? नाशिक. दीपाली शिंदे जय सद्गुरू ताई. जय सद्गुरू ताई. लाईक कमेंट करत राहा. 44 लोक ॲड आहेत आणि लाईक्स फक्त 3. आणि जेही लाईव्हला आपले ॲड झाले आहेत त्यांनी प्लीज कमेंट चांगले करा. आनंद शिंदे, कुठली बैठक ताई? ताई मी पहिले तिकडे राहायचो मुंबईमध्ये, तिथे बैठकीला जायचो.
Ashok Vandekar said hi hi. Atul Pawar said hi. Deepali ताई, तुम्ही कुठून बोलताय? दीपाली ताई, तुम्ही कुठून बोलताय? दीपाली शिंदे, हां, आम्ही मालवणचे, मालवण बैठक. ओके ताई, सद्गुरू तुम्हाला मनापासून. बालभक्तीचा भाग होता पहिले, पण सध्या मी बाहेर असल्यामुळे माझा बालभक्तीचा भाग आता सध्या नाही आहे. ललित यादव, हिंदू विरोधी, हिंदी विरोधी, भारत विरोधी की ब्लॉक करो. हां. अब्दुल रहमान, हाय, नमस्ते ताई. नमस्ते भाऊ. संजय लवंगे सेड हाय हाय. प्रवीण, कोल्हापूरहून नमस्कार. नमस्कार भाऊ, नमस्कार तुम्हाला. प्लीज ज्यांनी आपल्या सब चॅनल हाय आहेत ग तुला. मला दोन मुले आहेत. मी लाईक, कमेंट, सबस्क्राईब केले. ओ हो, इथे आपण व्यवस्थित सगळ्यांसोबत, त्यामुळे प्लीज व्यवस्थित बोला. लाईव्हमध्ये असे काही बोलू नका. संजय लवंगे, अमरावती, नमस्कार. नमस्कार भाऊ. एवढा आवाज येतो माझा. अमिल खोसे, कुठून? नाशिक. धीरूभाई चौथानी, जय श्री कृष्ण. जय श्री कृष्ण भाऊ. अब्दुल रहमान, लाईव्ह कट होत आहे. हा, नेटवर्क प्रॉब्लेम आहे, त्यामुळे लाईव्ह कट होते. श्याम मेहतर, कहाँ से हो? नाशिक. हाय. प्रमोद झिने, हाय. दीपाली शिंदे, माझं माहेर विराचं, सो मी 99पासून बैठकीला जाते. ओके ताई, मीही बालपणापासून बैठकीला जायची, पण आता सध्या मी मिस्टरांसोबत बाहेर आहे, त्यामुळे मी आता सध्या जात नाही. 1-2 वर्ष झाले. मी पण लहान असल्यापासून बैठकीला जायची. आत्ताच 1-2 वर्षाचा ब्रेक पडला आहे. अब्दुल रहमान, मी आपणास रियाद, सौदी अरेबियावरून बघत आहे. ओके भाऊ, thank you. CID मला उत्तर दिले नाही. एक मिनिट, तुमची कमेंट वाचते मी. CID, परवाना आहे का लाईव्हचा? कोण पण येतं लाईव्ह घेतं, उद्या ऑफिसला या. ओके, तुम्ही लाईव्हला का जॉईंट झाला आहात मग? तुम्हाला परवाना आहे का कोणाच्या पण लाईव्हला जॉईंट व्हायचा? तुम्हाला एवढा प्रॉब्लेम होत असेल तर लेफ्ट व्हा.
दिले आहे उत्तर भाऊ. श्याम मेहतर, जेवण झालं का? हो भाऊ, जेवण झालं आहे. प्रमोद झिने, मी निफाडला होतो कंपनीमध्ये. ओके भाऊ. विजय गोरेकर, वसंत मालगव. नक्की. पुस्तक आहे माझ्याकडे इथे. पांडुरंग सौरभ वाघसेड, हाय. हाय ताई. हाय भाऊ, सौरभ भाऊ हाय. श्याम मेहतर, विजय गोरेकर कुठून बोलता? पांडुरंग मस्तोड, आपण कुठून बोलत आहात? नमस्कार ताई. नमस्कार भाऊ. सानिल डोंगरे, हाय मोना. हाय. जेवण झालं का? हो, जेवण झालं. गणेश सोळंके, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ भाऊ. लाईव्हमध्ये जे पण ॲड झाले आहेत त्यांचे सहर्ष स्वागत आहे. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. पाटील, बोला वहिनी. बोला भाऊ. वसंत कट, जेवण झालं का? हो, जेवण झालं आहे. काशीनाथ जाधव सेड हाय. CID मज्जा केला ताई. ओके भाऊ, पण व्यवस्थित बोला. तुम्ही मजाकमध्ये जरी बोलला असाल, तुम्ही कोणाचं तरी लाईव्ह बघताय, तुम्ही पण लाईव्हमध्ये बोलताना परमिशन घेतली आहे का? त्याच प्रकारे समोरचाही लाईव्ह घेत आहे, तर तसेच तुम्ही बोला. तुम्हाला असं कोणालाही काही बोलण्याचा अधिकार कोणी दिलेला नाही आहे. सुमित बिरावा, दीदी यूट्यूब किती दिवस चालू केलंस? भाऊ, सुमित्रा बिरादा दीदी, ताई मी यूट्यूब आत्ताच चालू केलेला आहे. झाले असतील मला 4-5 महिने झाले असतील यूट्यूब चालू करून. दीपाली शिंदे, भाऊ आर्मीमध्ये आहेत का? हो. वसंत टाकळे, एकदम बरोबर आहे. हो. प्लीज लाईव्हला तुम्ही जे पण बोलत आहात त्या सगळ्यांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. प्लीज सर्वांनी चांगलं बोलण्याचा प्रयत्न करा. सेठ पाटील हाय. सतीश पाटील हाय हाय. रोहन बिचकुळे, तू कोण सांगणारी? तू कोण मला बोलणारा? लेफ्ट हो.
ज्यांना व्यवस्थित बोलता येत नाही त्यांनी लेफ्ट व्हा. सायडी बरं, उद्या येऊ नका ऑफिसला. ओके भाऊ. कुलदीप सातपुते, ताई तुम्ही खूप छान दिसता आणि कुठे राहता? भाऊ, मी मूळची नाशिकची आहे. Thank you. वसंत काकली, भाऊजी कुठे आहेत? आहेत, भाऊजी पण आहेत घरातच. रोहन बिचकुले, नाही करत. हो, नको करूस. तुझ्या एका कमेंट वाचून काही अडलेलं नाहीये. क्षत्रिय किंग ग्रुप, कुठले आहे तुम्ही? जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र भाऊ, मी नाशिकची आहे. सुमित्रा बिरादार, दीदी क्लिअर दिसत नाही. ताई, नेटवर्क इश्यू असल्यामुळे व्हिडिओ जास्त क्लिअर दिसत नाहीये. लाईक्स करा प्लीज. सतीश पाटील, जेवलीस का ताई? हो, जेवण झालं आहे भाऊ. तुमचं जेवण झालं का? सर्वांनी या ताईला सपोर्ट करा. हो, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी प्लीज लाईक करा. ज्यांना व्यवस्थित बोलता येत नाही त्यांनी बोलू नका. ज्यांना व्यवस्थित बोलता येत नाही त्यांनी बोलू नका. तुमच्या एका कमेंट वाचून काही अडलेलं नाहीये. जय भुईराज प्रशांत, नमस्कार नाशिककर. नमस्कार भाऊ. निलेश कांबळे, हाय हाय. क्षत्रिय किंग ग्रुप, मी पण नाशिकचा दीदी. नाशिकमध्ये कुठे राहता तुम्ही? साईडली मी पण लाईक केले आहे. ओके भाऊ, प्लीज लाईक कमेंट्स कर. हो, जेवण झालं आहे. भुईराज प्रशांत, काय जेवण केलं? काही नाही, डाळ भात भाजी चपाती. सतीश पाटील, छान दिसतेस ताई. Thank you भाऊ. निलेश कांबळे, हाय. नंदू वानरसे, तुमचं पूर्ण नाव सांगा मग ताई. सुमित्रा दीदी, मी पण यूट्यूब काढला आहे, मला यूट्यूबबद्दल माहिती दे. फक्त 15 दिवस झाले काढले आहे. ओके ताई, यूट्यूबवर डेलीचे व्हिडिओ टाकायचे असतात. डेली तुम्ही 3 व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ जर असेल तुमचा तर शॉर्ट व्हिडिओ डेलीचे 3 व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ टाका. जर लाँग व्हिडिओ असेल तर डेलीचा एक लाँग व्हिडिओ टाका आणि सातत्य असू द्या. यूट्यूबमध्ये आपल्याला सातत्य असले पाहिजे आणि खरंच आपल्याला कामाची यूट्यूबमध्ये आवड असली पाहिजे. सक्सेस नक्कीच आहे.
संभाजी मगर हाय हाय. अब्दुल रेहमान लावारीस आहेत, फालतू कमेंट्स करणारे. हो, लावारीसच आहेत असं वाटते, ज्यांच्यावर काही संस्कारच झालेले नाहीत. पैदाशीच वाटतं अब्दुल खानाचे झालेले आहेत. प्लीज बॅड कमेंट्स करू नका. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. जे ॲड झाले आहे त्या सर्वांचं लाईव्ह चॅनेलमध्ये स्वागत आहे. Samadhan Kakade, you are from Nashik. Karan Munde hi. Nilesh Kamble hi. Sagar Bhure, झालं का जेवण? हो भाऊ, जेवण झालं आहे. गौरव कडू, कुठे आहात? जयराज, मी पण नाशिककर, जिल्हा नाशिक, तालुका नाशिक.
हा साहेब.
ओके. संभाजी मगर, मी लातूर.
आलो आता का हो?
ओके भाऊ. अतुल वाघ सुंदर आहे. Thank you.
नाही, जेवण करायचं काय म्हणतो? काय झालं?
डोसा इडली. हो, नेटवर्क प्रॉब्लेम खूप आहे इकडे.
कुठे?
हाय चंदू देंबरे, हाय भाभीजी, राम राम.
हा.
राम राम भाऊ. क्षत्रिय किंग ग्रुप, सिडकोमध्ये राहता का ताई दीदी तुम्ही? नाही, आम्ही सिडकोमध्ये नाही राहत भाऊ. नाशिक आमचा जिल्हा आहे. तिथेच आमचं एक छोटंसं गाव आहे, त्या गावात आम्ही असतो, पण आम्ही शक्यतो गावी राहत नाही. मी आता सध्या मिस्टरांबरोबर बाहेर आहे. जय भोई. आपल्या नाशिकची डिटेल येऊ नको पूर्ण. हो हो भाऊ हो. जय भोईराज. आणि तसंही लाईव्हमध्ये पूर्ण डिटेल कोणीही सांगत नाही. आजपर्यंत कोणीच डिटेल एवढी सांगितली नसेल, त्यामुळे प्लीज विचारू नका. वाल्मिक सिसोडे, आपण कुठून आहे? आ आपण कुठून आहात? नाशिक. ज्योतिबा जाधव ताई नमस्कार. नमस्कार भाऊ. जय भोईराज प्रशांत, मी लाईक केले आहे, सबस्क्राईब केले आहे. ओके भाऊ, thank you, तुमचे मनापासून आभार. प्लीज लाईक करत राहा प्लीज. 17च लाईक आहेत, 60 लोक आपल्या लाईव्हमध्ये ॲड आहेत. प्लीज लाईक करा. सागर भुरे, फोन आला. ओके भाऊ, फोन रिसीव्ह करून घ्या. मंथन पाटील हाय. सुमित्रा बिरादार, दीदी मला यूट्यूबची आवड आहे, मी दररोज 3 व्हिडिओ टाकत आहे, 100 लाईक होत आहे, तू पण बघ माझं. ओके ताई, नक्की बघते. तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करू नक्की. तुमचाही चॅनल ताई पुढेच जाईल. फक्त यूट्यूबमध्ये आपल्याला सातत्य पाहिजे. पहिले मलाही गॅरंटी नव्हती की माझे सबस्क्रायबर वाढतील, पण आता खूप छान प्रतिसाद आहे. आपलाही यूट्यूबमध्ये मेहनत असते, मेहनत थोडीफार घ्यावाच लागते यूट्यूबमध्ये. ताई तू प्लीज माझं चॅनल.
अब्दुल रेहमान, भाऊजींना दाखवा. हो, ते लाईव्हमध्ये सहसा येत नाही, कामात असतात. कामातनं आल्यानंतर त्यांना कंटाळा येतो, त्यामुळे ते लाईव्हला सहसा ॲड होत नाही. आणि आत्ताही त्यांना कामामधनं फोन आलेला आहे, त्यामुळे ते फोनवर बोलत आहे. वसंत काकडे, भाऊजी काय करता? आहेत, भाऊजी पण घरातच आहेत, आत्ताच आलेले आहेत, जेवण वगैरे झालं आणि आहेत. सागर भोरे, बाहेर कुठे आहेत? बाहेर म्हणजे घरातच आहेत, हॉलमध्ये बाहेरच्या रूममध्ये बोलतायत ते. सायली, दाजींना दाखवा एक वेळ. हो ताई, नक्की नक्की दाजींना एक वेळ नक्की दाखवेल लाईव्हमध्ये. व्हिडिओमध्ये कधी कधी ते येतात, कधी कधी त्यांना मी बोलली व्हिडिओ आपण काढूयात, तर व्हिडिओमध्ये ते कधीतरी येतात, ते पण जास्त टाईम नसतो त्यांना. आताही ते आहेत पण ते फोनवर बोलतायत. सागर भोरे सांगतात की सगळेच बोलतात. हो, ओके, नक्की नक्की सांगेल. सुषमा नमस्कार ताई. नमस्कार ताई. अथर्व वंजारे, ताई मी चांभार आहे. ओके भाऊ. गणेश भांबेरे, नमस्कार ताई, आपण काय करता? काही नाही भाऊ, मी एक हाऊस वाईफ आहे. सागर भोरे, केलं की लाईक. ओके भाऊ, thank you. Sushma Gaikwad, कुठून गाववाड कुठून आहे ताई? ताई मी नाशिकचे आहे. जय भोईराज प्रशांत, बाय बाय तायडे. ओके भाऊ, बाय. इंद्रजित परकर, जय शिवराय. जय शिवराय भाऊ, जय शिवराय. प्लीज लाईक्स पाठवा, प्लीज लाईक करा. शेखर वानखेडे, विदर्भ कन्या राजमाता जिजाऊ साहेब आणि विदर्भ कन्या जगज्जननी आई रुक्मिणी माऊली प्रतिष्ठाकडून राम राम. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. ताई मी विदर्भाची आहे ताई. ओके ताई, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे ताई भाऊ. Salman Shaikh, hi hi. Member 6 likes फक्त 20. मेंबर 6 लाईक फक्त 20. हो ना, 62 लाईक्स मेंबर्स आहेत आणि लाईक फक्त 20 आहेत. प्लीज लाईक करा. ज्यांना लाईव्हमध्ये बोलायचं नाही ते लेफ्ट झाले तरी चालेल, प्लीज लाईक करा. प्रशिक सोनवणे, तुमचा यूट्यूबवर लाईव्ह येण्याचा उद्देश काय आहे सांग. लाईव्ह येण्याचा उद्देश असा की जे काही म्हणजे बरेचसे सबस्क्रायबर आता माझे झालेले आहेत, त्यातले काहींना मी ओळखतही नाही, तरी त्यांनी माझे व्हिडिओ बघून सबस्क्राईब केलेला आहे. त्यांनाच नक्की आपण म्हणजे काय बोलतो लाईव्ह माझे व्हिडिओचं काय हे आहे, एम्स काय आहे आणि लाईव्ह मार्फत म्हणजे सगळे कोण कुठले आहेत ते माहीत होतं. आणि लाईव्ह येण्याचा उद्देश एवढाच की मला वॉच टाईम वाढवायचा आहे आणि सर्वांची ओळखही होते लाईव्हमध्ये, बस. आणि लाईव्हचा उद्देश एवढाच की यूट्यूब चॅनलसाठी खूप महत्त्वाचा आहे लाईव्ह आणि ओळखही सर्वांची झाली पाहिजे. खरंच आपण लाईव्ह घेतो ती समोरची व्यक्ती कशा प्रकारे व्हिडिओ बनवते आणि समोरचाही कसा रिस्पॉन्स देतो यावर यूट्यूब चॅनल चालतं, त्यामुळे मी लाईव्ह घेते.
आणि लाईव्हमध्ये काही खरंच खूप चांगले असतात, खूप छान सपोर्ट करतात, पण काही बिनकामाचे असतात जे उगाच ॲड होतात आणि दुसऱ्याला काय बोलायचं ते बोलून म्हणून बोलतात, असेही काही आहेत. त्यामुळे प्लीज जेही अजून कोणी लाईव्ह आहेत त्यांनी प्लीज असे घाण कोणाला काही बोलू नका. चॅनल सबस्क्राईब केला आहे. ओके ताई, thank you. Pushparaj नमस्कार. नमस्कार भाऊ. अशोक वांदेकर हाय. हेमराज मीना I like you. Jyoti Bajaj ताई, तुम्ही काय करता? मी हाऊस वाईफ आहे भाऊ. बलिराम जाधव ताई नमस्कार. नमस्कार. सुषमा गवळ, रक्षाबंधनला राखी पाठवून दे ताई. हो, ओके भाऊ, ओके, नक्की पाठवे. तुमच्या यूट्यूबला लाईव्ह येण्याचा उद्देश काय आहे? सांगितले भाऊ, आत्ताच सांगितले आहे लाईव्हला येण्याचा उद्देश. हॅलो शेखर मिस्टर हॅकर, जय श्रीराम. जय श्रीराम भाऊ. अतिशा कुठून बोलतेस ताई? मिस्टर कॉस्ट हॅकर, जय श्रीराम. जय श्रीराम भाऊ. नंदू वानरसे, तुमचे पूर्ण नाव सांगा. माझे नाव मोना आहे. पत्ता मला तरी वाटत नाही लाईव्हमध्ये कोणी कोणाचं सांगितलेलं आहे. मी मूळची नाशिकची आहे. विश्वनाथ पाटील, तुमचे चॅनेल मॉनिटाईज झाले आहे का? नाही भाऊ, अजून चॅनेल मॉनिटाईज झालेलं नाही आहे. तुमच्या सर्वांच्या सपोर्टने लवकरच आपलं चॅनेल मॉनिटाईज होईल. शेखर वानखेड ताई, मी लाईक केले. ओके भाऊ, thank you. Vijay Surve कुठून? महाडिक गिराम, जय श्रीराम. जय श्रीराम भाऊ. प्रशक सोनूने, तुमच्या सर्व गोष्टी बरोबर, पण यामध्ये जनतेचा काय फायदा? लोकांसोबत ओळख झाली तर काय होईल? काहीच नाही होणार. हो, होणार तर असं काही नाही, पण आपण एखाद्यासोबत ओळख झाली तर आपण एकमेकांचे निदान सुख दुःख तरी जाणून घेऊ शकतो. आणि हा प्रत्येक गोष्टीत फायदा बघायचा नसतो माणसाने. प्रशिक भाऊ, प्रत्येक गोष्टी फायद्याच्याच नसतात. एक माणुसकी म्हणून आपण सगळ्यांशी बोलू शकतो. देवाने आपल्याला तेवढा अधिकार दिलेला आहे आणि ओळख झाली तर आपण एकमेकांचे सुख दुःख नक्कीच वाटून घेऊ शकतो. मला तरी वाटतं एखाद्याच्या सुखात नाही तर दुःखात नक्कीच सामील व्हायला पाहिजे. बाकी ती तुमची इच्छा.
जे लाईव्हमध्ये आहे त्या सर्वांचे मनापासून आभार. तुम्ही वेळात वेळ काढून माझ्या लाईव्हमध्ये जॉईंट झालात. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शेखर वानखेडे. एकदा विजय खंडारेला ओळखता का ताई? यूट्यूबर आहे माणसं महाराष्ट्र. हो भाऊ, मी ओळखते. विजय खंडारे भाऊला ओळखते मी. त्यांचं चॅनल मी सबस्क्राईब केलेलं आहे आणि खूप दिवसापासून मी त्यांचे व्हिडिओही बघते. त्यांनी खूप छान प्रगती केलेली आहे आपल्याकडे आणि खूप छान म्हणजे त्यांचे व्हिडिओ खरंच बघण्यासारखे असतात विजय भाऊंचे. हो, बघते मी त्यांचे व्हिडिओ बघते. गोविंद होंडे जेवण कटून मूर्ख ताई. मी मूर्ख आहे तर तू माझ्या लाईव्ह मध्ये का जॉईंट झालेला आहे? तू अतिशहाणा आहेस ना, तर लेख. हम्म. जय शिवराय सेड हाय. प्रशांत लोखंडे ऑफिशियल. अहो कुठून? मी हैदराबादवरनं बोलते. सध्या मी नाशिकची आहे. आ. यूट्यूबचे नवीन अपडेट आले आहे, माहीत आहे का ताई? हो, माहीत आहे मला यूट्यूबचे नवीन अपडेट आलेले आहेत ते. पण माझे काही व्हिडिओ असे नाही आहेत जे म्हणजे यूट्यूबने सांगितलं होतं की आपण जे गुगलवरनं फोटो वगैरे घेतो तसे व्हिडिओ नसले पाहिजेत, आपली थोडी स्वतःची मेहनत पाहिजे. पण मला स्टार्टिंगला माहीत नव्हतं, त्यावेळेस मी अशा प्रकारे काही व्हिडिओ बनवले होते, ते आता नाही मी बनवत. आणि हाईप हे एक ऑप्शन आलेलं आहे यूट्यूबमध्ये आता. योगेश आवर मग कुठून बोलते वहिनी? मी हैदराबादवरनं बोलते आता, मी नाशिकची आहे. शेखर वानखेडे, मी एक सांगू शकतो त्या मित्राला की जर आपल्यापासून जर कोणाचं चांगलं होत असेल तर काय हरकत आहे. हो, पण काही लोक असे असतात भाऊ की ज्यांना दुसऱ्याचं चांगलं झालेलं बघवत नाही, स्वतःचंही चांगलं होऊन देत नाही आणि दुसऱ्याचं चांगलं होत असेल तर तेही बघवत नाही. अशी खूप लोक आहेत महाराष्ट्रात, अशी आजूबाजूला आपल्या आपण जिथे राहतो तिथं अशी खूप लोक असतात, लक्ष द्यायचं नाही. बाबू तांबे, मी ॲम्ब्युलन्सवरती आहे. ओके भाऊ, काळजी घ्या. शेखर वानखेडे ताई आणि रवी वानखेडे पण आपला मित्र आहे. ओके भाऊ. अशोक ताई, जय जय शिवराय भाऊ.
शेखर वानखेडे, रवी वानखेडे पण यूट्यूबर आहे. ओके भाऊ, ओके. रवी भाऊ, तुमच्याही चॅनल नक्की पुढे जाऊ दे. तुमचे चॅनल मोनोटाईज झालं आहे का रवी भाऊ? तुम्ही यूट्यूबमध्ये कधीपासून काम करताय? तुम्हाला यूट्यूबमध्ये काय अनुभव आहे? MTC वाले हैदराबादला जॉब करता का? हो. सचिन तांबे, नमस्कार. नाशिककर पाऊस आहे का? नमस्कार ताई, लाईक डन. ओके भाऊ, thank you. Sandeep Dabhade, जय महाराष्ट्र ताई. जय महाराष्ट्र भाऊ. शेखर वानखेड, ताई तुम्ही भोई आहे का? नाही. किरविश लवाटे हाय. महेश साळुंके हाय. सर्वांना बाय. मी आता लाईव्ह ऑफ करते. टाईम भेटला तर पुन्हा संध्याकाळी लाईव्ह जॉईंट करा. 6 वाजता आपण पुन्हा लाईव्ह घेऊयात. लाईव्हला नक्की तुम्हाला टाईम असेल तर नक्की लाईव्हला जॉईंट व्हा. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. तुम्ही लाईव्हमध्ये जॉईंट झाल्याबद्दल तुमच्या सर्वांचे स्वागत. असंच सपोर्ट राहू द्या. Thank you सर्वांना. Bye bye bye.